नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. नमस्कार, बोला बोला, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. सपनाताई नमस्कार. सपनाताई, आपले जेवण झालं का? सपनाताईंचे लाईव्हवरती स्वागत आहे. सपनाताई आमच्या हसत आलेले आहे. सपनाताई म्हणतात हॅलो. सपनाताई, आपले जेवण झालं का? बोला. नाही नाही म्हणता सपनाताई, हसतायत. बोला ओ सपनाताई, बोला बोला. आपल्या लाईव्हवरती आज पहिल्यांदा तुम्ही एंट्री मारली बघा तुम्ही आमच्या लाईव्हवरती. इतकं बघा मला आनंद झाला बघा, फुल आनंद झाला. बोला बोला सपनाताई, आणि काय म्हणता? जेवण झालं का? सपोर्ट कमी सोडलेले आहे सपनाताईने. बोला बोला. बोला बोला सपनाताई. हो, सपनाताईने मला चॉकलेट पाठवले आज. चॉकलेट, आज चॉकलेट आहे काय? जेवण झालं म्हणता? हो म्हणतात, बरोबर आहे. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे हसतात. हसलं पाहिजे सपनाताई, हसायला पाहिजे माणसाने. एक नंबर लाईक डन, एक नंबर लाईक आलेला आहे. सपनाताईंचे मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हार्दिक हार्दिक अभिनंदन सपनाताईंचे. बोला बोला, राधे राधे. हा, भारतीताईची कमेंट आले. भारतीताई म्हणतात नमस्कार. भारतीताई नमस्कार. भारतीताई, आपली लाईव्हवरती स्वागत आहे. आपलं जेवण आधी झालं का सांगा, स्वयंपाक झाला का, चहा नाश्ता वगैरे? भारतीताई म्हणतात चहा झाला. दादा चहा झाला? हो, चहा झाला आमचा. चहा आमचा झालेला आहे. 12 वाजता जेवायचं. भारतीताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार भारतीताई तुम्हाला पण. तुम्ही कसे आहात, मस्त आहात का? बोला. सर्वांची लाईव्हवरती स्वागत आहे. माझा स्वयंपाक झाला. अच्छा, आम्ही बघा आलेलो आहे शाळेमध्ये पोरं न्यायला. इथं बाहेर येऊन थांबलोया. काम बाकी आहे अजून. हो, तुमचं नेहमीप्रमाणे काम बाकी असतं. लाईक नंबर 2 केलेला आहे. बोला बोला सर्वांनी, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. सपनाताई आमचं हसतात बघा. हा का कामात नाव बघा आधी की सपनाताई बघा हसतात बघा कसं फुल्लमध्ये बघा हसतात बघा. बोला बोला, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला. सपनाताई आमचं हसतात. माणसाने बघा हसाय बघा पाहिजे. सपनाताई म्हणतात काय मा सपोर्ट मॅन. बोला बोला, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. आम्ही हायवेला येऊन बघा थांबलोया, काय काम नाही म्हणून बघा. बोला बोला सर्वांनी, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. भारतीताई म्हणतात हो दादा, 11पर्यंत स्वयंपाक सगळ्यांचा आवरायचा, डबे पोरांना द्यायचा, शाळा सोडून यावं लागतं, 11 नंतर बाकी काम करावं लागतं. हो हो, बरोबर आहे. आत्ता बघा हो, तुम्ही जरा फिल्टर केली हो. राधे राधे म्हणतात भारतीताई, राधे राधे. लाईव्हवरती आपले स्वागत आहे. येऊ द्या आमच्या अंगावर. नमस्कार नमस्कार. Support comment, support comment, Radhe Radhe. Support comment. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. सावलीमध्ये जातो, त्याशिवाय वाचाय कमी येणार नाही. बोला बोला सर्वांनी. हां, आत्ता आलो बा सावलीमध्ये. रावण आला आला नाही आज का? नाही हो, रावण आमचे येणार येणार बघा. रावण आमचे महाराज बघा येणार येणार.
राधे राधे, राधे राधे. सपोर्ट कमेंट येणार येणार. त्यांचा अजून टायमिंग बघा अजून बाकी आहे हो. नाही तर पहिला नंबर बघा, ते बघा रोज बघा लावतात. बोला बोला सपनाताई, बोला बोला. राधे राधे. रावणाला सांगा आठवण काढली होती म्हणून. काल आमचा विषय झाला आहे. ते म्हणजे काल म्हणजे भाऊ मी जरा कामात होतो त्यामुळे मला जमलो नाही हो. सांगतो सांगतो रावणाला आमच्या. आणि रावण आमचा शिशूवर आहे. <laughs> रावण आमचा शिशीवर आहे. <laughs> हो का दादा? ओके दादा, ओके ओ दादा. काल आमचा विषय बघा दोनदा मी विषय मी काढला होता. ते म्हणजे बरोबर म्हणले कामात जरा असल्यामुळे जरा हे त्यांना प्रॉब्लेम हो. आणि भाऊ आपले शिशु असतील पण काय सांगता बघा येत नाही. आणि हळूच बघा उडी बघा मारणार बघा. रावण दादा शिशीवरून या हो खाली भाऊ, या बरं एकदा उडी बरं तुम्ही बरं हे करा बरं बरं मारा मारा उडी. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. माझी कमेंट वरची कमेंट करा. कोणती हो? रावण दादा शिशीवरून खाली या काय? ठीक आहे ठीक आहे, लगेच खाली येईल. ओके, पिन करतो बघा. हा पिन केली बघा, लगेच खाली खाली येईल. केली केली पिन. नमस्कार नमस्कार सर्वांचे लाईव्हवरती. भारती हसतात, हसा हसा. लाईव्हला तुम्ही रोज बघा दिसा. भारतीताई हसा हसा, हसलं पाहिजे. हसाय बघा पाहिजे सर्वांनी. राधे राधे, राधे राधे. राधे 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 राधे. सपोर्ट कमेंट. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. भाऊ यावर खाली. सपनाताई वर शिशीवर आहे. सपनाताई तुम्ही कमेंट करा. वर तुम्ही आहे मला माहिती आहे. सपनाताई पण शिशीवर आहेत. राधे राधे. सपोर्ट कमेंट. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांचे जेवण खाणं झालं का सांगा सर्वांनी. नमस्कार नमस्कार सर्वांना. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. भारतीय सपनाताई बोला. सपनाताई शिशूवर आहे. सपनाताई फक्त शिशू बघा बघतात, हसतात बघा. बोला बोला सर्वांनी. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. सपनाताई म्हणतात, सपनाताई बोला, नमस्कार म्हणतात भारतीताई. ओ सपनाताई या. सपनाताईचं चॅनल आहे का? नाही नाही, सपनाताईंचं चॅनल वगैरे काय सुद्धा नाही बघा. ते आपल्याला बघा बघा हे असतं ना बघा, त्यांना चॅनल वगैरे काही सुद्धा बघा आवडत नाही.
नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. Support comment. नमस्कार नमस्कार. भारती म्हणता आज सगळ्यांचा लाईव्हवरती मुरुम दिसत आहे. अहो शाळा ते जवळ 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 आहे हो. शाळेमध्ये आले हो आज हो. हे काय इथं आहे आणि इकडं मागं हायवे आहे हो. हे काय हायवे मागं आहे बघा, मागं हायवे आहे इकडं. शाळा ते जवळ जवळ आली हो, कोपऱ्यात आलो या. आत्ता काशीदादांच्या लाईव्हला पण पण होता हो. मी आत्ता काशीदादांच्या लाईव्हला बघा 2-3 कमेंट केल्या आणि माझी लाईव्ह बघा मी चालू बघा हाय हो. ठीक आहे, हायवे आहे, हायवेला आलो या. काशीदादांची लाईव्ह बघा चालू केली ती, 2-3 कमेंट केल्या, लाईक बघा करून बघा आलो. ही माझं बघा नेहमीच टायमिंग आहे. आम्ही काशीदादा मी तुम्ही सगळं सोडून मी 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 टाकलं या. काशीदादा म्हणजे काही सगळं टेन्शन नाही, घेऊन टाक. मुरुम होता तिथे. ओ हो हो हो, तिथं बघा ते ढीक ढीग आहे बघा आज बघा, बरोबर आहे. त्यांच्या ते दुकानच्या बघा समोर बघा. हो हो, बरोबर आहे, बरोबर. Radhe Radhe. Support comment, support comment. Radhe Radhe. Support comment, support comment. नमस्कार नमस्कार. सपोर्ट कमेंट भालू पाठवलं आहे, भालूची support comment, support comment, support comment. बोला बोला सर्वांनी. शाळेमध्ये मुलगी न्यायला आलेलो आहे. शाळेमध्ये मुलगी न्यायला आलो आहे म्हणून शाळा जवळजवळ आली, थांबली हो इथं. ठीक आहे, आहे. नमस्कार नमस्कार. भारतीताई आमच्या रडतर बघा, रडू नका भारतीताई, गॉगल पाठवला आहे. भारतीताई तुम्ही रडू नका, रडू नका हो. आधी बघा फ्लड महापूर बघा जास्त आलाय हो. रडून रडून बघा महापूर लय आलाय. Support comment, support comment. भारतीताईंचे नमस्कार, लाईव्ह स्वागत आहे. शिशिव आहे त्यांचे सुद्धा स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी, सर्वांनी बोला बोला. Support comment. नमस्कार नमस्कार. 2 लाईक झाले आहेत, 2 जण शिशु आहेत. भाऊ तुम्ही खाली येऊ शकताय, भारतीताई तुमची वाट पाहत आहे. बोला बोला भाऊ. हो रावण महाराज या. कोणत्या तुम्ही आयडीने बघा येताय सांगा मला, तुमची ट्रेन ना आज. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. Support comment, support comment, support comment, support comment. सर्वांच्या लाईव्हवरती स्वागत आहे. अरे सावकाश रे बाळा, सावकाश सावकाश या, सावकाश या, सावकाश या रे बाळानो. सपोर्ट कमेंट. लाईक नंबर 3 आलेला आहे कोणाचं तर लाईक नंबर 3. नमस्कार नमस्कार. जसं लाईक 3 नंबर आलेला आहे त्यांचे सुद्धा नमस्कार. आरतीताई म्हणतात माझा ब्ल्यू काढून घेतला, लाईक 1 नंबर केलेला आहे. ठीक आहे ठीक आहे आरतीताई, ब्ल्यू देतो तुम्हाला नंतर. नमस्कार नमस्कार. काशीदादा म्हणतात लाईक डन प्यारे भाई. ओके काशीदादा, नमस्कार नमस्कार. काशीदादा, आपले जेवण झालं का? बोला. काशीदादा यांच्या लाईव्हवरती स्वागत आहे. काशीदादा पण लाईव्ह चालू आहे. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. भारतीताई सपोर्ट कमेंट. मी आता घरी जात आहे 2 मिनिटात. भारतीताई म्हणतात काशीदादा नमो सो, नमस्कार हो. मी बघा आता घरी जात आहे एक अर्ध्या मिनिटात सगळे. ए बस. बोला बोला सर्वांनी, मी आहे. नमस्कार नमस्कार, सर्वांच्या लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. मी आमच्या घरी जात आहे. चला मोबाईलवरती किती ठेवतोय. राधे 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 राधे. Support comment. अर्ध्या मिनिटात घरी जात आहे मी. नमस्कार. शिशीवरून खाली उतरा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. तुम्ही गाडी चालवा. हो हो, गाडी चालवत आहे. मोबाईल बघा खिशामध्ये ठेवलेला आहे. ठेवतो बरं का, तुम्हाला टेन्शन नको बरं का. हा, ठेवला बघा. बोला बोला सर्वांनी. हे पहा आमचा चौक आला. हो, आम्ही चौकात घरी जात आहे घरी. ते आमचे घर आलं बघा इथं. बघा हे घर आमचं आलं. बोला बोला सर्वांनी. बोला बोला, सपोर्ट कमेंट. मी आहे. गाडी घरात लावत आहे. बोला बोला, मी आहे बरं का. आहे आहे, मी गाडी घरात बघायला लावतोय. मोबाईल कॅमेरा बंद केलाय.
लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. बोला बोला. नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला बोला. मी आहे आता घरी आलेलो आहे, काय टेन्शन नाही आता. बोला बोला. एक जण शिशु आहे, 3 लाईक झालेले आहेत. ही बघा तुळशी झाड. काशीदादा म्हणतात नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. काशीदादा तुम्हाला ब्ल्यू बघा देऊ का ब्ल्यू? परवा बघा अपडेट. हो. नमस्कार म्हणतात मंडळी. काशीदादा नमस्कार नमस्कार. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. हे पहा पांढरी पांढरी हो. नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. 3 लाईक झाले आहेत, एक जण शिशु आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. काशीदादांची सपोर्ट कमेंट आलेले आहे. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी बोला. नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. लाईक करा, कमेंट करा. सर्वांचे जेवण झालं का सांगा सर्वांनी. मी घरी आलेलो आहे, एवढं टेन्शन घेऊ नका तुम्ही आता सर्वांनी. कॅमेरा त्याला म्हणा 12 करून दे म्हणा. नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. कमेंट अडवले काय? 4 नंबर लाईक आलेले आहे कोणाचं तर 4 नंबर लाईक, 4 नंबर लाईक केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. बोला बोला. ओ दशानंद महाराज, भारतीताई लाईव्हवर आत्ता आल्या होत्या. भारतीताई म्हणल्या मी आलो म्हणून आठवण काढली होती म्हणून सांगा. दशानंद महाराज की जय. भाऊ आपलं जेवण झालं का बोला. मी आत्ता आलो ताई. मी त्यांनी सांगितले की माझी कमेंट बघा तेवढी बघा, पिन बघा तुम्ही करा म्हणून बघा पिन केलेले आहे. रावण शिशीवर नव्हते मग तुम्ही कुठे बघा होता? ए गो ब्या आधी हे वड वड खाली इकडे. बोला बोला. रावण शिशीवर नव्हते तर मग तुम्ही कुठे होता भाऊ बोला.
भारतीताई म्हणल्या माझी कमेंट बघ हो. शो म्हणजे बघा पिन बघ कमेंट करा म्हणून बघा मी बघ करून ठेवली कमेंट. नाश्ता झाला भाऊ, अजून जेवण 2 वाजता हो का? अजून बघा मी पण अजून अजून बघा जेवायचं आहे. मी पण सावकाश बघा जेवण बघा. तुमचं झाला का भाऊ जेवण? अजून बघा ना, नाही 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 हो. भारतीताई म्हणल्या मी फिरून बघा येतो, काशीदादांच्या लाईव्हवरती बहुतेक गेलेले आहेत, तेथून येतो. ओके भाऊ म्हणतात. बोला बोला सर्वांनी बोला. भारतीताई म्हणल्या इथं बोलाय कोण नाही, काशीदारांच्या लाईव्हवरती मी जातो आणि येतो. बहुतेक काशीदारांनी बघा लाईव्ह चालू आहे, त्यांच्या बघा लाईव्हवरती गेल्या का बघा. अच्छा भारतीताई तुमची आठवण बघा लई बघा होते हो, काणकोण दमलेलं आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार, सर्वांच्या लाईव्हवरती स्वागत आहे. बोला काय म्हणते पिस्तूल? ट्रॅक्टर काय ऐकू काय जरा आलं नाही हो. भाऊ म्हणतात काय म्हणते पिस्तूल? काय नाही बघा, पिस्तूल काय सुद्धा बघा म्हणत नाही. बोला बोला तुम्ही बोला, मी आहे. मी आहे.
नमस्कार नमस्कार, बोला बोला. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे.
त्यानं मागितलं, मी काय तुला बसा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नाही, मग गबस.
नमस्कार नमस्कार. ओ मुकदम. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. बोला बोला सर्वांनी, बोला बोला. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. 4 नंबर लाईक डन झाले आहेत. सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. बोला बोला सर्वांनी बोला. मी शिशीवर आहे. ए बाबा, आमच्या अंगावर गाडी आता तेवढं बाकी राहिलंय. नमस्कार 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 नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी, मी आहे. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. ए. नमस्कार नमस्कार, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी, बोला बोला.
नमस्कार नमस्कार, बोला बोला, नमस्कार नमस्कार. नमस्कार, बोला बोला, सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचे जेवण झालं?